आदरणीय मंच आणि उपस्थित कविवर्य कविगण यांना सप्रेम जय भीम आणि संविधान दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. कवी साहित्य संविधान पहाट हे कधी मंगळवार 26 नोव्हेंबर 2013ला सकाळी 5:30 वाजता सादर करण्यात म्हणजे कार्यक्रम होता इथे. हां, तर त्यामधील मी गीत सादर करते. तत्पूर्वी बाबासाहेबांवर दोन ओळी. ध्यास तू अभ्यास तू, ध्यास तू अभ्यास तू, भीमराया आमचा आस तू. ध्यास तू अभ्यास तू, भीमराया आमचा आस तू. निश्चल तू, निश्चल तू, अटल तू, निश्चल तू अटल तू, उपेक्षितांचा श्वास तू. निश्चल तू अटल तू, उपेक्षितांचा श्वास तू. निष्कर्ष तू उत्कर्ष तू, निष्कर्ष तू उत्कर्ष तू, दुर्लक्षितांचा आधार तू. ध्यास तू अभ्यास तू, संविधान तू सन्मार्ग तू, संविधान तू सन्मार्ग तू, मनुवाद्यांचा रास तू, मनुवाद्यांचा रास तू. कविता सादर करते संविधान पहाटमधली कविता म्हटलं गीत अर्चना चौधरी यांनी म्हटलेलं आहे आणि आकाशवाणीला पण आलेले आहेत दोन गीतं सरांचे पण, सरांचे फार फार आभार. संविधानाच्या मुळे लाभले स्वातंत्र्य भीमा, संविधानाच्या मुळे लाभले स्वातंत्र्य भीमा, या समाजाचे आम्ही पाहिले स्वातंत्र्य भीमा, या समाजाचे आम्ही पाहिले स्वातंत्र्य भीमा, संविधानाच्या मुळे लाभले स्वातंत्र्य भीमा. काय ठेवाली मिळेना सोसलेल्या जीवनाला, काय ठेवाली मिळेना सोसलेल्या जीवनाला, सोडले रीती रूढींना दुःख मुक्ती साधण्याला, सोडले रीती रूढींना दुःख मुक्ती साधण्याला. ज्ञान सूर्याने ज्ञान सूर्याच्या मुळे उजळले स्वातंत्र्य भीमा. संविधानाच्या मुळे लाभले स्वातंत्र्य भीमा. न्याय समता बंधुतेने जाहले जीवन सफल हे. न्याय समता बंधुतेने जाहले जीवन सफल हे. आजच्या महिलेस मिळते हक्क हिंदू कोड बिल हे. आजच्या महिलेस मिळते हक्क हिंदू कोड बिल हे. वाघिणीच्या या दुधाने पाजले स्वातंत्र्य भीमा. वाघिणीच्या या दुधाने पाजले स्वातंत्र्य भीमा. संविधानाच्या मुळे लाभले स्वातंत्र्य भीमा. शेवटचं आहे. ती निळाई पाखरांची झेप घेते उंच गगनी. ती निळाई पाखरांची झेप घेते उंच गगनी. बुद्ध धम्माचीच करुणा शोधते या शांत नयनी. बुद्ध धम्माचीच करुणा शोधते या शांत नयनी. पंचशीलाच्या मुळे फुलविले स्वातंत्र्य भीमा. पंचशीलाच्या मुळे फुलविले स्वातंत्र्य भीमा. संविधानाच्या मुळे लाभले स्वातंत्र्य भीमा. संविधानाच्या मुळे लाभले स्वातंत्र्य भीमा. जय भीम, जय भारत, जय.